वीकेंड का इतना खाना बचा?
फ्रिज में तो है घमासान मचा.
आधे घंटे में मूवी है जाना.
कहाँ फिट करे इंस्टेंटली ये सब खाना?
सब होगा fit you in just two and two, twenty-two.
Presenting Whirlpool refrigerators with six Sense technology, which converts the freezer into a fridge in just twenty-two minutes.
मुझसे तेज कौन?
रात्री ड्रोन उडवणाऱ्यांवर होणार कारवाई, पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांचा इशारा. जिल्ह्यातील काही तालुक्यात रात्रीच्या सुमारास ड्रोन उडवण्यात येत असल्याचा प्रकार चर्चेत आहे, परंतु अद्याप पोलिसांच्या तपासात काहीही आढळून आलेले नाही. जर कुणी रात्री ड्रोन उडवत असेल तर संबंधितांवर कारवाई करण्यात येईल, असा इशारा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिला. विटा शहर आणि आजूबाजूच्या गावात सायंकाळ आणि रात्रीच्या वेळी घरासमोर आणि घरावरून ड्रोन फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. त्यानुसार पोलिसांनी गस्तीमध्ये वाढ केलेली आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीने ड्रोनबाबत माहिती संकलनाचे काम सुरू आहे. चोर आलेले आहेत अशा तक्रारीही काही ठिकाणाहून पोलीस ठाण्यास मिळाल्या आहेत, परंतु पोलिसांनी सुरू केलेल्या गस्तीमध्ये कुणीही संशयास्पद व्यक्ती आढळून आलेला नाही. नागरिकांना चोरासंदर्भात काही माहिती असल्यास त्यांनी पोलिसांशी संपर्क साधावा, असे आवाहनही पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.
ड्रोन अ, ग्रामीण भागांमध्ये उडण्याच्या ज्या अ, बातम्या येत आहेत, तर आपण ते व्हेरीफाय पण करतोय. त्या ठिकाणी आपण स्वतः अ, पोलीस स्टेशनच्या गाड्या, पोलीस स्टेशनचे प्रभारी, स्टाफ जाऊन स्वतः चेक करतायत. पण ड्रोन आपल्याला पाहण्यामध्ये नाही आहे, निदर्शनास आलेला नाही आहे. काही अफवा पण असण्याची शक्यता आहे, पण याच्यावर पो-, पोलीस विभाग लक्ष ठेवून आहे. आणि जर असं कोणी असेल उडवणारं आणि काही, अ, बेकायदेशीर, अ, कारणासाठी उडवत असेल तर त्याच्यावर आम्ही नक्कीच कारवाई करू.